हॅलो फ्रेंड, मी घेतलेलं आहे इथं गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन. आपल्याला करायचं आहे मेथी आणि बटाटा पराठा. मी इथे घेतलेलं आहे मेथी आणि इथे घेतलेला एक बटाटा कच्चा किसून धुवून स्वच्छ नितळायला ठेवलेला आहे. ते आता आपण हे टाकून घेऊया पिठामध्ये. हा बटाटा पण किसलेला टाकूया. इथे घेतलेले आहे मी मेथी, हे सॉरी मेथी म्हणते मिरची आणि लसूण, ते पण टाकून घेऊया. आता आपण टाकूया मीठ. जेवढे तुम्हाला पीठ घ्यायचं तेवढं घ्यायचं. मीठ टाकलेलं आहे. आता हळद टाकून घेते थोडी कलरला, थोडीशी मिरची पावडर पण टाकते. इथे घेतलेले पांढरे तीळ ते पण टाकून घेते. थोडंसं जिरं घेतलेलं आहे ते पण हातावर जरा चोळून घेते. थोडंसं तेल टाकते. थोडासा ओवा पण घेतलेला तो पण असा चोळून टाकते. आता पाण्याच्या साहाय्याने आपण मळून घेऊया, पाणी लागत असेल तर. आता आपण एकजीव करून घेऊया सगळ्या पीठ आणि मेथी बटाटा आणि सगळ्या मटेरियलचा आपण. आता आपण एकजीव केलेला आहे. आता थोडं थोडं पाणी ओतून आपण एक कणकीचा गोळा असा मळून घेऊया. ह्या प्रकारे आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. आता पाच मिनिटं ठेवून टाकूया झाकून. आता आपण गॅस चालू करूया आणि तवा गरम व्हायला ठेवूया. मी घेत आहे साजूक तूप. इथे घेतलेलं आहे मी साजूक तूप लावण्यासाठी आपल्या पराठेला. हे घेतलेलं आहे पीठ. आता जेवढा आपल्याला गोळा लागतोय तेवढा आपण घ्यायचा आणि लाटायचा. मी ह्या आकाराचा गोळा घेतलेला आहे. पिठाच्या साहाय्याने मी लाटून घेते.
इकडं आपला तवा पण छान असा गरम. ह्या पद्धतीने मी लाटून घेते, पाहून घ्या. जास्त पण मोठं नाही करायचं, पराठा छोटासा असतो, म्हणजे छान असा शेकला जातो. आता आपला तवा गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यावर हे तूप सोडूया. आता आपला हा पराठा मी टाकून घेते. ह्या पद्धतीने टाकलेला आहे. आता आपला दुसरा पिठा पराठ्यासाठी गोळा तयार करूया. आता दुसऱ्या पराठ्याला पण मी गोळा तयार करून घेतलेला आहे. आता लाटून घेते त्याच पद्धतीचं. आता आपला हा पराठा आपण पलटून घेऊया. छान असा भाजलेला आहे, पाहून घ्या. आता आपण दुसरी बाजू पलटून बघूया. तेल लावून घेऊया, तूप लावून घेऊया आपलं. दोन्ही साईड छान अशी खरपूस भाजून घ्यायची. छान असा भाजत आलेला आपला पराठा, पाहून घ्या. आपण आता आता आपण काढून घेऊया. पराठा आपला भाजलेला आहे. दुसरा पराठा टाकून घेतलेला आहे, त्याच पद्धतीचा भाजायचा. आपला मेथी आणि बटाटा पराठा कसा झाला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.